नमस्ते नमस्ते.
दादा, पहिल्यांदा आपलं नाव आणि गाव सांगा.
धुळा रामा ठोंबरे.
गावाचं नाव सांगा.
मुढाळे.
मुढाळे. बरं, तुम्ही ह्या टोमॅटोसाठी आपली नेक्सा कंपनीची काय प्रोडक्ट वापरले होते?
पहिल्यांदा ड्रिचिंगला चौदा अठ्ठेचाळीस वापरलं.
बरं बरं बरं.
त्याच्या एक अं, आठ दहा दिवस जाऊन दिलं, परत पाच पंचावन्न पंधरा वापरलं.
बरं.
त्यांनी भरपूर कळी निघली याला.
बरं.
त्यानंतर ना मग अशीच औषध आणली, पण हेच आणली समजी नेक्साचे औषध.
बरं, याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं? नेक्साचे प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
नाही, भरपूर उत्पादन दिसतं याला.
टोमॅटोमध्ये भरपूर उत्पादन दिसलं.
हा.
कळी व्यवस्थित निघाली.
हा, कळी व्यवस्थित आहे.
फळांची सेटिंग व्यवस्थित झाली.
हा, परत वर आपला एकरभर प्लॉट आहे.
आणि बरं बरं.
त्याला बी नेक्साचेच समजा वापरलेलं आहे.
त्याच्यामध्ये काय रिझल्ट दिसले तुम्हाला?
भरपूर रिझल्ट आहे त्याचा.
फळांची साईज, शायनिंग वगैरे कसं आहे?
हा, चांगली चांगली.
बरं, आता यांच्या हातामध्ये Nexster हे पण प्रोडक्ट दिसत आहे, हे कशासाठी वापरलं तुम्ही?
हे आपण कळीसाठी वापरले.
कळी कसं?
कटिंग व्हायसाठी.
बरं बरं, सेटिंग झाली, कळी निघाली चांगली.
हा, चांगली कळी निघाली.
एकंदरीत तुम्ही नेक्साच्या प्रोडक्ट विषयी समाधानी आहात?
हा, समाधानी समाधानी.
दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हे सांगू शकतो ना.
नेक्साचे प्रोडक्ट वापरा की नको वापरायला?
वापरायचे.
बरं, ओके, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.